आतलं सगळं पोकळ झालंय म्हणून दरवाजा आत ओढला जातो. तिसरा डोळा उघडण्याचा दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही सगळं काही आत साठवता. पहिली पद्धत ही सर्वात चांगली पद्धत आहे.
The most significant aspect of Shiva is uh, that he opened his third eye.
शिवाचा सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे त्यानं तिसरा डोळा उघडला. बाकी सगळ्या गोष्टी, तो नाचला, ध्यान केलं, दोनदा लग्न केलं, बऱ्याच गोष्टी केल्या, ते महत्त्वाचं नाही. त्यानं तिसरा डोळा उघडला. फक्त त्यासाठीच आपण त्याला आजही लक्षात ठेवतो. त्यासाठी आज अगदी हजारो वर्षांनंतरही आपण त्याला नमन करतो. कारण जाणून घेण्याला पर्याय नाहीये. जाणून घेण्याला पर्याय नाहीये म्हणजे आणि जाणून घेण्याचा मार्ग नाहीये जोपर्यंत तुमची जाणीव सध्याच्या आकलनाच्या पातळीपलीकडे जात नाही. जोपर्यंत तुमची पाहण्याची क्षमता सध्याच्या मर्यादांपलीकडे विस्तारत नाही तोपर्यंत जाणून घेण्याचा मार्ग नाहीये. जाणणं म्हणजे मुक्त होणं. म्हणून शिव आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तो हिमालयात फिरला म्हणून नाही, सापांशी खेळला म्हणून नाही, या किंवा त्या कारणासाठी नाही, तर त्यांनी तिसरा डोळा उघडला म्हणून. त्यानं ते पाहिलं जे बहुतेक माणसं पाहू शकली नाहीत, जे अदृश्य होतं मानवतेच्या मोठ्या संख्येसाठी. ते त्याच्या दृष्टीचा सामान्य भाग झाला. तिसरा डोळा म्हणजे हेच. तर लोक म्हणतात, जेव्हा शिवाने तिसरा डोळा उघडला तेव्हा त्यातून अग्नी निघाला. ते अग्नी का म्हणतात?
कारण त्याच्या आतलं त्यानं सगळं जाळून टाकलं जे त्याला महत्त्वाचं वाटत होतं. तो एका धगधगत्या भट्टीसारखा झाला. त्याच्या आत त्यानं जाळता येण्यासारखं सर्व काही जाळलं आणि मग त्याच्या शरीराच्या प्रत्येक छिद्रातून घाम आणि रक्त येण्याऐवजी राख बाहेर आली. शिवाला नेहमी राखेनं माखलेला का दाखवतात तर तो राख लावत नव्हता, त्याच्या छिद्रांमधून राख बाहेर आली हे दाखवण्यासाठी की त्यानं सगळं जाळून टाकलं. त्यानं अज्ञानाचा प्रत्येक कण जाळला. प्रत्येक गोष्ट जी एखाद्याला सत्य वाटते ती त्याने जाळली. त्यांनी सगळं जाळल्याने सगळं काही राख झालं. मग तिसरा डोळा उघडण्यापासून त्याला रोखता येणं शक्य नव्हतं. जेव्हा तो उघडला, लोकांना अग्नी दिसला, कारण आतला भाग जळत होता.
There are two ways of opening the eye.
दोन मार्ग आहेत तिसरा डोळा उघडण्याचे. एक मार्ग म्हणजे आतलं सगळं पोकळ झालंय म्हणून दरवाजा आत ओढला जातो आणि स्वाभाविकपणे उघडतो. दरवाजा खिळखिळा होतो आणि आत पडतो, कारण तिथं काहीच नाहीये. त्यांनी फक्त जाळलं, केवळ विचार, भावना, त्याचे नातेसंबंध आणि मालमत्ता नाही, तर स्वतःचं संपूर्ण अस्तित्व त्यांनी जाळलं. त्याचं वैयक्तिक अस्तित्व पूर्णपणे जळून गेलं आणि पोकळी तयार झाली, म्हणून दरवाजा आत पडला आणि उघडला. म्हणून लोकांनी अग्नी पाहिला, कारण तो अजूनही जळत होता.
Another way of opening the third eye is
आणखी एक मार्ग तिसरा डोळा उघडण्याचा, तो म्हणजे तुम्ही सर्व काही आत साठवता. सगळं साठवलेलं असतं. तुम्ही तुमच्या विचारांना, भावनांना, इतर कशालाही कुठलीच अभिव्यक्ती दिली नाही. तुम्ही एक शब्दही उच्चारू शकला नाही. पहा, तुम्ही चार दिवस शांत राहिलात तर पाचव्या दिवशी अचानक गाण्याची इच्छा होते. जर तुम्हाला गाता येत नसेल तर लांडग्यासारखं ओरडावंसं वाटतं. हां, कारण तुम्हाला ते बाहेर जाऊ द्यायचं असतं. तुम्ही काहीच जाऊ दिलं नाही. दाब इतका वाढला आणि हा दरवाजा आतून खाडकन उघडला गेला. हा दुसरा मार्ग आहे असं करण्याचा.
पहिली पद्धत ही सर्वात चांगली पद्धत आहे, कारण तुम्ही जर दाब वाढवून तो उघडलात तर तो आज उघडतो आणि उद्या कदाचित पुन्हा बंद होऊ शकतो.
The first way of doing, because if you by pressure today, tomorrow it may just itself. Or before enough pressure builds up, this opens, something else breaks in you and you run away.
किंवा पुरेसा दाब वाढून हे उघडण्याआधी तुमच्या आत काहीतरी बिघडतं आणि तुम्ही पळून जाता. होय, कारण दाब इतका वाढतो
Because uh, the pressure builds up in such a way,
की तुम्हाला जर तो धरून ठेवायचा आहे तर गरज आहे, कारण काय होतंय ते तुम्हाला माहीत नसतं.
like torture,
तो छळ वाटतो, तो एक भयानक छळ वाटतो.
the degree.
जर तुम्ही स्वतःला या संपूर्ण प्रक्रियेतून नेत असाल तर नक्कीच तुमचं मन विचारेल, या छळातून जाण्यात काय अर्थ आहे?
Definitely, you might, what is
कारण हा खूप छळ आहे.
not letting a single thought find expression, not emotion find expression, uttering a single word, not having, finding a opinion that arises in your mind, that arises in your mind.
एकाही विचाराला अभिव्यक्ती न देणं, एकाही भावनेला अभिव्यक्ती न देणं, एकही शब्द न उच्चारणं, तुमच्या मनात येणाऱ्या एकाही मताला अभिव्यक्ती न देणं, मनातल्या एकाही कल्पनेला अभिव्यक्ती न देणं, ओ ते तुम्हाला उद्ध्वस्त करेल कुठेतरी. तुम्ही सगळं साठवून ठेवलं तर हे उघडेल, नाहीतर दुसरं काहीतरी बिघडेल. पण तुम्ही थोडी, बरं का, तुम्ही कूटनीती करता, तुम्ही मध्यम मार्गावर विश्वास ठेवता. याचा अर्थ तुम्हाला कुठेही पोहोचायचं नाहीये. जे लोक मध्यम मार्गावर विश्वास ठेवतात त्यांनी आयुष्यात कुठेही न पोहोचण्याची खात्री केलेली असते. मध्यम मार्ग म्हणजे फक्त तुमचा कम्फर्ट झोन. ना हे ना ते. एकतर तुम्ही रिकामे व्हा, पोकळीच्या शक्तीमुळे ते उघडेल, किंवा तुमच्या आत दाब वाढवा, तो फुटून उघडेल.
Open it,
उघडण्याचे दोन मार्ग. मध्यम मार्ग म्हणजे तुम्ही धंदेवाईक बडबडे आहात.
Really?
खरंच पूर्ण वेळ बडबडे. धंदेवाईक नाही. धंदेवाईक म्हणजे ते फक्त अर्धा वेळ काम करतात, बरोबर? ते फक्त दिवसातला काही वेळच करतात. कुठेही गेलात तरी तुम्ही तुमच्याच गोष्टी करता. मध्यम मार्ग. मध्यम मार्ग म्हणजे हे कुठेही न पोहोचण्याचा मार्ग. आणि काही काळानंतर असा विचार करणं की हे कुठेच जात नाहीये. आत्ता तुम्ही रस्त्यावर चालताय, अचानक समोर एक मोठा दगड आला. फक्त दोन मार्ग आहेत जाण्याचे, या बाजूनी किंवा त्या बाजूनी. या बाजूला वाघ गुरगुरतोय, त्या बाजूला आग जळतीये. तुम्हाला वाटतं की मध्यम मार्ग सर्वोत्तम आहे, म्हणजे खडकामध्ये जाणं. स्पष्टपणे हे कुठेही पोहोचणार नाहीये. यामुळे तुम्हाला काही काळ चांगला व्यायाम होईल. जर तुम्ही खडकात जाण्याचा प्रयत्न केला तर तो चांगला व्यायाम आहे. खरंच, जर तुम्ही मध्यम मार्ग निवडला तर चांगले स्नायू तयार होतील. फक्त इतकंच की तुम्ही कुठेही पोहोचणार नाही.